जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांच्या उपस्थितीत आणि गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत शहादा येथील पाटीदार मंगल कार्यालयात पार पडली. यावेळी नंदुरबार जिल्ह्यातील नव्यानेच राष्ट्रवादीत प्रवेश केलेले माजी आमदार उदयसिंग पाडवी, माजी आमदार डॉक्टर नरेंद्र पाडवी, सोबतच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, तसेच राष्ट्रवादीचे महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष हेमलता शितोळे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सागर तांबोळी यांच्या समवेत नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आढावा बैठकीस पाटीदार मंगल कार्यालयात उपस्थित होते. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी सांगितले की खासदार डॉक्टर हिना गावितांना लोक निवडून देण्यास तयार नव्हते, तर शहादा तालुका व्याहींचाच असल्याने पक्षवाढीस फायद्याचाच असल्याबाबतचे सूतोवाच राष्ट्रवादीच्या आढावा बैठकीत एकनाथराव खडसे यांनी केले. याबाबत सविस्तररित्या असे की नंदुरबार जिल्ह्यातील एकही गाव असे नाही जिथं नाथाभाऊ पोहोचले नाही. पक्षवाढीसाठी जंगलात मुक्काम केले, कार्यकर्त्यांच्या समस्या सोडवल्या. डॉक्टर विजयकुमार गावित व खासदार डॉक्टर हिना गावित यांना भाजपात मीच आणले. खासदार डॉक्टर हिना गावितांना मत देण्यास लोक तयार नव्हते. आपण प्रकाशा येथे मेळावा घेत कार्यकर्ते व पदाधिकारी यांची समजूत काढली असा दावा माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी केला आहे. रविवारी शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आढावा बैठकीत त्यांनी हे खळबळजनक वक्तव्य केले. या प्रसंगी त्यांच्यासमवेत राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. याबाबतीत एकनाथराव खडसे पुढे म्हणाले, आता सर्वांनी एक दिलाने काम करून पक्ष मजबूत करायचा आहे. तसा शहादा तालुका आमच्या व्याहींचाच असल्याने आमच्या सुनबाई रक्षा या मूळ रायखेडच्याच असल्याने त्यांच्या गावाचा व तालुक्याच्या पक्षवाढीस नक्कीच फायदा ठरणार आहे. यापुढील कोणतीही निवडणूक आली त्यात राष्ट्रवादीचा झेंडा रोवला गेला पाहिजे. गेल्या चाळीस वर्षात भाजप वाढवली, अनेक मान अपमान सहन केलेत, आता त्याची परतफेड करण्याची वेळ आली असल्याचे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी राष्ट्रवादीच्या आढावा बैठकीत सांगितले. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आमदार माजी आमदार आपल्याला आले म्हणजे आपल्याला गोवा तळोदा वालगे वगैरे या भागामध्ये आपल्याला चांगल्या रीतीने आपल्याला स्थान मजबूत करता येईल, प्रवास करता येईल. इकडच्या ठिकाणी आपल्याला साहू समाजामध्ये एक चांगल्या रीतीने आपल्याला करता येईल, लोकांना मध्ये घेता येईल, बरोबर. आणि हा विश्वास दिला की या ठिकाणी येतेच मला आठवलं अनिलजी, हा जिल्ह्यामध्ये एक प्रसंग असा होता की हिना गावीतला मत द्यायला इथला समाज तयार नव्हता. निवडणुकीच्या कालखंडामध्ये आम्ही हिना गावीतला मत देणारच नाही अशी स्पष्ट भूमिका या ठिकाणी घेतली होती. आणि त्या कालखंडामध्ये सारंगखेड्याला एक मोठा मेळावा घेतला होता निवडणुकीमध्ये, आपल्या प्रकाशाला प्रकाशाला घेतला. आणि त्या मेळाव्यामध्ये खूप मोठ्या संख्येने जवळपास बारा पंधरा हजार त्या ठिकाणी लोक आले होते. साधारण नाही, पण कुठे पण त्या एकमेकाच्या मागे दहा वीस पन्नास मत आहेत अशा लोकांना मी एकत्र बोलवलं होतं. आणि त्या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्ही मतदान करा, पुन्हा आम्ही मतदान करणार नाही यांना. पण त्या ठिकाणी शब्द दिला होता की मतदान करा, यांना मतदान करा, यांचं काही चुकलं तर यांच्या कान पकडण्याची जबाबदारी माझी आहे, उद्या काही झालं तर मी जबाबदार आहे का मला. आणि बरोबर मतदान झालं आणि या ठिकाणी पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीला यश मिळालं. लोक फार छान आहेत, चांगले आहेत, भावूक आहेत. त्यांना त्या ठिकाणी आपण प्रेम दिलं पाहिजे, त्यांना जवळ घेतलं पाहिजे, त्यांचे छोटे मोठे काम केले पाहिजे. या ठिकाणी महा अनिलजी हा जो मतदारसंघ आहे किंवा हा जो सहारा भाग म्हटलं आपल्याला, त्या ठिकाणी सगळे आमची बाई मंडळी आहे माझी, सगळे रक्षाताईचे ज्या वडील आहे, रक्षाताईचं जे आहे ते इथलं माहेर, हा रक्षाताईचं माहेर हेच गाव आहे शहादापासून जवळ. त्यामुळे रिलेशन चांगलं आहे, नातेसंबंधही आहे. याचा सर्वांचा उपयोग आपल्या पार्टीच्या विस्तारासाठी आपण सर्व मिळून करूया आणि सर्व एकत्र राहून आपण काम करूया. आपल्याला वरिष्ठांचे नक्कीच आशीर्वाद मिळते, नाहीतरी नातावर तुमच्याजवळ आहे. त्यामुळे.